सांगली येथील सहकार व कर सल्लागार व सांगली जिल्हा ऑडिटर असोसिएशनचे अध्यक्ष मान्य सतीश विठ्ठल भोसले यांना जीवन गौरव पुरस्कार जाहीर. सांगली येथील सामाजिक सहकार व कर सल्लागार क्षेत्रात सांगली जिल्ह्यामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल सांगली जिल्हा ऑडिटर असोसिएशनचे अध्यक्ष सतीश विठ्ठल भोसले यांना ईगल फाउंडेशन व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय सामाजिक जीवन गौरव पुरस्कार घोषित झाला आहे. हा पुरस्कार रविवार दिनांक 8 रोजी संजय घोडावत युनिव्हर्सिटी, अतिग्रे, कोल्हापूर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात येणार आहे. दुष्काळी जत तालुक्यातील डफळापूर येथून सांगली ही आपली कर्मभूमी समजून सतीश भोसले यांनी ग्रामीण भागातील अनेक सहकारी संस्था या कशा चालवाव्यात, संस्थांचे व्यवस्थापन कसे असावे, सहकारी संस्थांचे ऑडिट, सहकार संस्थांचे कागदपत्र व त्यांचे कार्य कसे असावे हे जिल्ह्यातील अनेक सहकारी संस्थांना त्यांनी मार्गदर्शन केले आहे. त्यांचे कार्य पाहून त्यांची सांगली जिल्हा ऑडिटर असोसिएशनच्या अध्यक्षपदी तसेच महाराष्ट्र राज्य ऑडिटर महासंघाचे सचिवपदी व पब्लिक ट्रस्ट ऑडिटर असोसिएशनचे सांगलीचे अध्यक्ष म्हणून गेले 5 वर्षापासून ते काम करत आहेत. तर कर सल्लागार म्हणून गेले 20 वर्षे सहकार क्षेत्रात सांगली येथे कार्यरत आहेत. सतीश भोसले यांच्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्रभर कार्य असणाऱ्या ईगल फाउंडेशन व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने त्यांना मानाचा जीवन गौरव पुरस्कार घोषित करून तो रविवारी संजय घोडावत युनिव्हर्सिटी येथे देण्यात येणार आहे. त्यांना राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाल्यानंतर त्यांच्यावर अनेकांनी कौतुकांचा वर्षाव केला आहे. या कार्यक्रमासाठी माजी खासदार निवेदिता माने, आमदार अशोकराव बापू माने, विनायक भोसले, डायरेक्टर संजय घोडावत युनिव्हर्सिटी, शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे महाराज, सुभाष घुले, उपायुक्त पणन, NC Sanghvi, उद्योजक प्राध्यापक अरुण घोडके, प्रख्यात इतिहास अभ्यासक डॉक्टर शंकर अंदानी, श्री प्रवीण काकडे. या प्रसंगी शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे महाराज यांचे आयुष्याचे संतुलन या विषयावरती अत्यंत प्रेरक असे व्याख्यान होणार आहे, अशी माहिती ईगल फाउंडेशनचे अध्यक्ष विलास कोळेकर व प्राध्यापक सागर पाटील, प्राध्यापक प्रकाश वंजोळे, शेखर सूर्यवंशी यांनी दिली. या त्यांच्या पुरस्कारामुळे सांगली जिल्ह्यासह जत तालुक्यातील अनेक मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.